Tharala tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्णव एक पाकिट शोधत असतो आणि ते पाकिट गुलाबी रंगाचं असतं आणि हे जेव्हा ईश्वरीला समजतं तेव्हा तिला आश्चर्यच वाटतं. ती सारखं अर्णवला विचारत असते की तुम्हाला काय पाहिजे आहे, पण अर्णव मात्र काही सांगत नसतो आणि त्यानंतर तिच्या लक्षात येतं की तो एक गुलाबी पाकिट शोधत आहे. आता अर्णव गुलाबी पाकिट का शोधत असेल असा प्रश्न तिला पडतो आणि ती विचारते तेव्हा तो सांगतो की ऑफिसचे डॉक्युमेंट त्यामध्ये आहेत, पण गुलाबी पाकिटामध्ये कोण बरं डॉक्युमेंट ठेवतं असा प्रश्न मात्र तिला पडलेला आहे. नक्कीच अर्णव आपल्यापासून काहीतरी लपवतोय ही गोष्ट तिच्या लक्षात आलेली असते आणि अर्णव देखील तिला म्हणत असतो की तुला काय करायचं आहे, हे माझं खूप कॉन्फिडेन्शियल आहे, ऑफिसच्या गोष्टी आहेत, त्यामुळे मी तुला काही सांगू शकत नाही. आता ईश्वरीला प्रश्न पडला आहे की मला सांगू शकत नाही अशी ऑफिसची कोणती कॉन्फिडेन्शियल गोष्ट असेल बरे. आणि तेवढ्यात अर्णवला किरणचा फोन आलेला असतो. ईश्वरी पाहते की अर्णव अगदी हसत खेळत ती बोलत असतो. तेव्हा ईश्वरीला अजूनच शंका येते, नक्की हे कोणाशी बोलतायत, ऑफिसमध्ये तर हे एवढं हे हसत खेळत कोणाशीच बोलत नाहीत, मग नक्की किरण कोण आहे, हा मुलगा आहे मुलगी आहे, पण मला तर वाटतंय ही मुलगीच असणार आहे असं म्हणून ती कान लावून ऐकत असते. तेव्हा अर्णव हळूच पाठीमागं बघतो तर ईश्वरी कान लावून ऐकत असते आणि तो होल्ड करतो फोन आणि म्हणतो थांबा जरा, आणि फिरून तिच्या दुसऱ्या बाजूला येतो. तेव्हा ईश्वरी बघते आत्ता तर अर्णव बोलत होता, कुठे गेला, तिला दिसत नाही. आणि जेव्हा वळून बघते तेव्हा अर्णव आता तिच्या पाठीमागं असतो. ईश्वरी एकदम घाबरते आणि म्हणते ते क काय नाही, तुमच्या शर्टला काय घाण लागले का ते बघत होते. अर्णव म्हणतो अच्छा झाली का बघून? ईश्वरी म्हणते हो झाली बघून, पण तुम्ही आता तो फोन कोणाचा होता असं ती विचारते. तेव्हा अर्णव म्हणतो अच्छा म्हणजे तुला फोनवर मी कोणाशी बोलतोय ते ऐकायचं होतं तर. ईश्वरी म्हणते हां म्हणजे तसं नाही, पण कोणाचा होता असं आपलं विचारलं मी, म्हणजे किरणचा होता हे समजलं. अर्णव म्हणतो अच्छा म्हणजे ते तर ऐकलंच तू, तर मग किरणचाच होता ना, अगं माझा महत्त्वाचा फोन आहे, तू असं का करायला लागलीस, तुला काय वाटतंय मी कोणाशी बोलतोय? ईश्वरी म्हणते तसं नाही, म्हणजे काय महत्त्वाचं असेल तर मी तुम्हाला म्हणजे बोलू शकते. अर्णव म्हणतो ठीक आहे, एक काम कर, तू माझ्यासाठी गरमागरम कॉफी घेऊन ये असं म्हणून अर्णव तिला बाहेर पाठवतो. तरी देखील तिचं लक्ष तेथेच असतं. आता इकडे वल्लरी आलेले आहे त्या व्यक्तीकडं, ज्या व्यक्तीने तिला तो बॉक्स आणून दिलेला आहे, पण तो बॉक्स त्या जो पहिला बॉक्स आहे तो नाही हे तिनं सांगून ठेवलेलं असतं. आणि आता ती त्या व्यक्तीला पैसे देते आणि म्हणते मला जो अपेक्षित बॉक्स होता तो तुम्ही आणून दिलेला नाही, आता मी तुम्हाला डबल पैसे देणार आहे, पण माझा बॉक्स मला मिळाला पाहिजे आणि जर का बॉक्स मिळाला तर यापेक्षा जास्त पैसे मी तुम्हाला देणार आहे हे लक्षात ठेवा. हे ऐकल्यावर तो व्यक्ती म्हणतो अहो तुम्ही काहीच काळजी करू नका, जर का तुम्ही मला एवढ्याशा बॉक्सचे एवढे मोठे पैसे देत असाल तर तो बॉक्स जेथे कुठे असेल ना तेथून मी तुम्हाला तो माघारी मिळवून देतो, काहीच काळजी करू नका असं म्हणून तो निघून गेलेला असतो. आणि वल्लरी खुश झाली आहे.
कारण आता अर्णव आणि ईश्वरीची वाट लावण्यासाठी तुला जो बॉक्स पाहिजे तो मिळणार आहे असं तिला समजतंय. इकडे तोपर्यंत तरी अर्णवसाठी कॉफी घेऊन आलेली असते तरी देखील अर्णव अजूनही फोनवरच बोलत असतो. हे पाहिल्यावर तिला मोठा धक्काच बसतो की नक्की यांचं चाललंय काय. आता अर्णवने फोन ठेवलेला असतो आणि तो कॉफी पित असतो, तर कॉफी त्याला एकदम कडवट लागते आणि तो म्हणतो, अगं कशी कॉफी केलीस, कडवट लागते. ते म्हणते, मग कडवटच लागणार ना, त्यामध्ये दूध नाही साखर नाही, मग कशी लागणार कॉफी, कडवटच लागत असते ती. असं म्हणून ईश्वरी थोडीशी चिडलेली असते. अर्णव म्हणतो, हो पण तुला काय झाले, तू असं का बोलतेस माझ्याशी? तेव्हा ईश्वरी म्हणते, काय झालं म्हणजे, आता एवढी मी छान कॉफी तुम्हाला आणून दिली तर तुम्हाला माझ्या हातची कॉफी कडवट लागते, मग मी काय करू? अर्णव म्हणतो, तुझं लक्ष कुठे ना तेच मला कळणं गेलंय. अगं खरंच ही कॉफी नेहमीपेक्षा जरा जास्तच कडवट लागते. तेव्हा तिच्या तोंडून जातो मोबाईलकडे. अर्णव म्हणतो, काय? ते म्हणते म्हणजे मोबाईल आल, माझ्याकडे मोबाईल आहे ना, त्यामध्ये फोन आलेला ना, तिकडं लक्ष होतं, त्यामुळं कदाचित थोडी कॉफी जास्त पडली असेल, पण आता तुमचं झालंय का सगळं? अर्णव म्हणतो, हो झालंय आणि आता मला आत्ताच्या आत्ता ऑफिसला जाणं गरजेचं आहे, असं तो ईश्वरीला म्हणतो. ईश्वरी म्हणते, ठीक आहे जावा ना मग, मी कुठं अडवलंय तुम्हाला. पण ईश्वरीला बघायचं असतं की नक्की अर्णवचं काय चाललेलं आहे, कारण ते गुलाबी पाकीट, त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि बोलताना तो फोनवर बोलताना देखील त्याच्या चेहऱ्यावर असलेलं स्मित हास्य, नक्की काय झाले, हे कोणाशी बोलतायत, हे एखाद्या मुलीशी बोलतायत की काय, असा प्रश्न तिला पडलेला असतो. इकडे राकेश जुगार खेळण्यासाठी बसलेला आहे आणि आज राकेशला खूपच चांगले पत्ते आलेले आहेत, त्यामुळे तो खूपच खुश झालेला आहे. जेव्हा तो त्याचे तीन पत्ते खोलून बघतो तेव्हा त्या तिन्हीवर पण तीनही राजे त्याला आलेले असतात आणि आता हा डाव आपलाच आहे हे त्याच्या लक्षात आलेलं असतं. आता आपल्याला मिळालेल्या दहा हजारातून आपण एक लाख रुपये करणार, एक लाखाचे दोन लाख आणि दोनाचे चार व्हायला आता काय वेळ लागणार नाही, ही गोष्ट त्याच्या लक्षात आलेली असते आणि तो ठरवतो आता सगळे पैसे याच्यावर लावून टाकायचे आणि आपले पैसे दुप्पट करायचे. आता दादाला आपण पैसे देऊ शकतो हे त्याला माहीत असतं आणि तेवढ्यात त्या दादाचाच त्याला फोन येत असतो, पण त्या दादाचा फोन त्याने कट करून टाकलेला असतो, कारण आता आपण डायरेक्ट पैसे द्यायचे, फोनवर बोलायची काय गरज आहे असा विचार करून त्याने तो फोन कट केलेला असतो. पण इकडे दादा मात्र चिडलेला असतो. तो म्हणतो, राकेश आपला फोन उचलत नाही ना, ठीक आहे, जर का असं असेल तर आपल्याला आता त्याच्या घरी जाणं गरजेचं आहे, आपण घरी गेल्याशिवाय तो पैसे देणार नाही हे आपल्याला माहिती आहे, असं म्हणून त्या दोघांनी म्हणजेच दादा आणि त्याच्या माणसाने ठरवलेलं असतं की आता राकेशच्या घरी जायचं आणि राकेशच्या घरी जाऊनच त्याला फोन करायचा किंवा तिथून त्याला उचलून घेऊन जायचं आणि त्याच्याकडनं पैसे घ्यायचे. तर इकडे ईश्वरी आता इकडे आलेली असते आणि अंजलीला ती विचारते की ही किरण नेमकी कोण आहे हो? तेव्हा अंजली म्हणते, का काय झालं? आणि अंजलीला ती विचारते, नाही म्हणजे असंच सहज विचारलं की किरण नावाची कोण मुलगी वगैरे आहे का? तेव्हा अंजलीला एकदम आठवतं आणि ती म्हणते, हो किरण ना, अगं आम्ही जेव्हा इंदोरला राहत होतो ना तेव्हा आमच्या वाड्याच्या शेजारी ती मुलगी राहायची. अगं किती गोड होती, गोरी गोरी पान, असे डोळे तिचे निळे, गा गाल असे गुलाबी गुलाबी, खूपच छान होती गं, पण काय झालं तिचं? तेव्हा ईश्वरी म्हणते, काय नाही, असंच सहज मला वाटलं विचारावं म्हणून विचारलं. आता ईश्वरीच्या मनामध्ये वेगळी शंका येत असते, एवढी गोरी गोरी पान आहे आणि डोळे नि निळे आहेत आणि इतकी छान आहे मुलगी, म्हणजे नक्कीच अर्णव सर तिच्याशीच बोलत असणार आहेत असा विचार ती करत असते. पण तेवढ्यात दादा आणि तो गुंड तेथे पोचलेले असतात आणि ते म्हणतात की राकेश कोठे आहे? तेव्हा त्या अंजली विचारते काय झालं, तेव्हा ते म्हणतात अहो काय नाही, राकेश सर आहेत ना, त्यांच्याकडे आमची केस आहे, त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना भेटायला आलेलो आहे. पण त्यांचा तो अवतार पाहून सर्वांनाच म्हणजे घरातल्या सदस्यांना कळतं की हे तर गुंड आहेत. आणि ईश्वरी म्हणते चला आपण जरा आतमध्ये जाऊया आणि ते गुंड तेथेच थांबलेले असतात. ते चक्क राकेशची वाट बघत बसले असतात. ईश्वरी आणि अंजली दोघेही किचनमध्ये निघून जातात आणि ते गुंड तेथेच हॉलमध्ये बसलेले असतात. इकडे राकेश मात्र त्यांचा काही केला फोन उचलत नसतो. राकेशला एक एक भारी पत्ते मिळालेले असतात आणि त्यामुळे त्याने ठरवलं असतं की आता जे पैसे मिळाले आहेत ते आपण दुप्पट करायचे आणि आजच्या आज त्या दादाचे पैसे आपण देऊन टाकायचे. आणि मग राकेश आपले पत्ते खोलतो आणि सर्वांना सांगतो की आता हे सगळे पैसे आम्ही जिंकलेले आहेत. आणि तेवढ्यात त्याच्याजवळ बसलेला व्यक्ती म्हणतो तुला असं वाटतं का तूच फक्त शहाणा आहेस, तुझ्याकडं राजा आहे ना, तर माझ्याकडं तीन एक्के आहेत. असं म्हणल्यानंतर राकेशचा एकदम चेहराच पडतो. त्याला कळतं की आता हे सगळे पैसे आपण हरणार आहोत. त्याला वाटलेलं असतं की एवढे सगळे पैसे आपण जिंकलेले आहेत, पण एका क्षणात त्याला कळतं की आपल्याकडचे पानं जे आहेत त्यापेक्षाही भारी पानं आपल्या शेजारी बसलेल्या व्यक्तीकडे आहेत आणि त्यामुळं हा डाव त्याने जिंकलेला आहे. म्हणजे आत्ता मिळालेले दहा हजार रुपयेसुद्धा त्याने जुगारामध्ये पूर्णपणे हरवलेले असतात आणि आता त्याच्याकडे एकही रुपया उरलेला नसतो. आणि इकडे तर दादाचा सारखा फोन येत असतो. आता त्याला काय बोलावं तेच कळत नसतं. तर आता दादा याने एक त्याला एक फोटो पाठवलेला असतो, कारण राकेश फोन उचलत नाही तर आपण त्याला त्याच्या घरातला फोटो पाठवूया म्हणजे त्याला कळेल की मी कुठं बसलेलो आहे, असा विचार करून त्या दादाने त्याला तो फोटो पाठवलेला असतो. आणि जेव्हा राकेश तो फोटो पाहतो तेव्हा त्याला धक्काच बसतो, कारण हा दादा आता घरापर्यंत पोहोचला आहे हे त्याच्या लक्षात आलेलं असतं आणि आता घरी जाण्याशिवाय काहीच पर्याय नाही आहे. कारण राकेशला माहीत असतं की हा अतिशय खतरनाक माणूस आहे, जर का आपण गेलो नाही तर आपल्याविषयी घरी काहीतरी सांगेल आणि मग आपलं काही खरं नाही असा विचार करून राकेशने ठरवलेलं असतं की आता लगेचच आपण त्या दादाकडे जायचं आहे. आणि इकडे त्या दादाने त्याच्या बॉसला फोन केलेला असतो आणि तो सांगत असतो की राकेश आता लवकरात लवकर येईल आणि आम्ही त्याच्याकडनं पैसे घेऊन येतो आणि जर पैसे नाही दिले तर त्याला उचलून घेऊन येतो. तर इकडे अंजली देखील राकेशला फोन लावत असते, पण राकेश मात्र तिचा काही केला फोन उचलत नसतो आणि आता त्याला पटकन घरी यायचं असतंय. या दोघांना पाहून मात्र ईश्वरीला समजलेलं असतं की नक्कीच हा काहीतरी वेगळाच मॅटर आहे, कारण हे दोघं केस घेऊन येणाऱ्यातले वाटत नाहीत, हे तर गुंड वाटतायत आणि नक्कीच यांचा काहीतरी वेगळाच प्रॉब्लेम आहे, पैशाचा प्रॉब्लेम असेल असं त्यांना तिला वाटत असतं. तर आता ते दोघी म्हणतात राकेश काय लवकर येत नाही, आम्ही बाहेर निघून जातो, त्यांना सांगा की येऊन गेलेलो आहेत असं निरोप देऊन ते दोघे बाहेर पडत असतात. पण आजी पाहते की असले गुंड प्रवृत्तीची माणसं आपल्याकडे कशाला आलेत असं ती जेव्हा अंजलीला विचारते तेव्हा अंजली सांगते की हे तर त्यांचे क्लायंट आहेत. पण आजीला मात्र या गोष्टीवर विश्वास बसत नाही. आजी म्हणते असले कसले ग, हे तर गुंडच वाटतायत. तर अंजली म्हणते अहो असणार ना त्यांच्या, आता एवढे ते कसलेही केस लढतात ना तर गुंड देखील असू शकतील, पण ते त्यांच्या कामासाठी आलेले होते असं ते सांगते. पण इकडे ऐश्वर्याला मात्र चांगलीच शंका आलेली असते, कारण तिला समजलेलं तिला माहीत असतं की हा राकेश किती थर्ड क्लास आहे. ईश्वरीने ठरवलेलं असतं की आपण अर्णव सरांना फोन करायचा, पण अर्णव सरांचा फोन तर बंद लागत असतो, म्हणून ती आकाशला फोन करते आणि विचारते की अर्णव सरांचं काय चाललेलं आहे. तेव्हा तो म्हणतो अर्णव सर तर आज ऑफिसला आलेलेच नाहीत. आणि हे ऐकल्यावर तिला मोठा धक्काच बसतो. घरून तर ते लवकर गेलेले आहेत, म्हणजेच नक्की काहीतरी वेगळाच प्रॉब्लेम आहे असं तिला वाटतं. आणि जेव्हा अर्णव घरी येतो तेव्हा ती त्याला विचारते की मग कसं काय झालं का आज ऑफिसमधलं काम? तेव्हा अर्णव म्हणतो हो अगं आज ऑफिसमध्ये एवढं काम होतं ना, अगदी सगळं व्यवस्थितपणे पार पाडलं. तिला कळतं की नक्कीच अर्णव आपल्याशी खोटं बोलतोय, पण नक्की कशासाठी खोटं बोलतोय? सकाळी त्याच्या हातामध्ये एक गुलाबी रंगाचं पाकिट होतं. गुलाबी थंडी, गुलाबी पाकिट, गुलाबी गाल आणि किरण, म्हणजे या सगळ्या गोष्टीचा काहीतरी छडा लावणं गरजेचं आहे असा विचार तिने केलेला असतो. आणि ते अर्णव सरांना विचारण्याचा प्रयत्न करत असते की नक्की ही किरण कोण आहे. पण अर्णव म्हणतो अगं काय नाही, तो असा प्रश्न का विचारते? त्यानंतर ती बघते की त्यांच्या कोटला काही वेगळ्या परफ्यूमचा वास येतोय का काय, आणि म्हणून ती कोटचा वास घेऊन देखील बघते. तेव्हा तिला समजतं की यांच्या कोटचा काहीतरी वेगळाच वास येतोय आणि ती कपाटात जाऊन नक्की अर्णवचा कोणता परफ्यूम आहे तो काढून बघते आणि त्याचा देखील वास बघते. तर दोन्हीमध्ये तिला फरक जाणवतो. तिला असं वाटतं की नक्कीच अर्णव कोणाला तरी भेटायला गेलेला होता, अर्णव किरणला तर भेटला नाही ना, अशी शंका आता तिच्या मनामध्ये आलेली असते. आणि एका क्षणात तिला वाटते की खरंच अर्णव हा किरणला भेटलेला असणार आहे. म्हणजे तो किरणला भेटला, नुसता भेटला नाही तर तिला हग केलं, नुसतं हगच केलं नाही तर तिला I love you देखील म्हणलेला असणार आणि ती मुलगी देखील यांना परत I love you to देखील म्हणले असणार, अशी शंका आता तिच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. पण ही किरण कोण आहे याचा छडा आपण लावणं गरजेचं आहे असं आता तिला वाटत आहे. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की तिला जी शंका आलेली आहे त्यावर काहीतरी तोडगा काढण्याचं तिनं ठरवलेलं आहे आणि त्यामुळं ती ठरवते की आता आपण किरण कोण आहे तिला शोधूया आपण. इकडे राकेश आहे तो मार खाऊन आलेला आहे, दादांच्या गुंडांनी त्याला चांगलंच धुतलेलं आहे. तर इकडे ठरवलेलं असतं ईश्वरीने की आता अर्णवला आपण विचारायचंच नक्की किरण हा नक्की काय मॅटर आहे, आणि म्हणून ती त्याला विचारते की नक्की काय आहे किरण, काय आहे ते मला सांगाल का? तर अजूनही अर्णव तिला उत्तर देत नसतो. तर इकडे राकेश सांगत असतो की मी ज्या व्यक्तीची केस घेतलेली आहे त्या व्यक्तीचे पैसे दुसऱ्या व्यक्तीने घेतलेले आहेत आणि ते पैसे परत करण्यासाठी मला मारहाण करण्यात आलेले आहे. तेव्हा अंजली म्हणते असली केस तुम्ही अजिबात घेऊ नका, सोडून द्या बरं ती केस आणि तुम्हाला किती पैसे पाहिजे आहेत ते असे ते सांगा. तेव्हा तो म्हणतो मला दहा लाख रुपये पाहिजे आहेत. आता बिचाऱ्या अंजलीकडे तर ते पैसे नसतात म्हणून ती आलेली आहे अर्णवकडे आणि अर्णवला म्हणते अर्णव माझं तुझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे, तू मला दहा लाख रुपये देऊ शकशील का? हे ऐकल्यावर अर्णवलाच मोठा धक्का बसलेला आहे, कारण त्याला माहिती आहे की हे पैसे अंजलीला नको आहेत, हे पैसे पाहिजे आहेत ते म्हणजे राकेशला. पण आता त्याला राकेशची चांगली कोंडी करायची आहे. पण आता अंजली पुढं त्याचं काही चालणार आहे का? का तो अंजलीला कन्व्हिन्स करेल की आपण राकेशला पैसे द्यायला नको म्हणून? नक्की काय करेल ते आपल्याला पुढील भागामध्येच पाहता येणार आहे. अशा सिरियलच्या अपडेटसाठी आज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.